Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत मृत्यूनंतर मीन्स आफ्टर डेथ will किती काळ व्हॅलिड असते. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण मृत्यूनंतर मृत्यूपत्र किती काळ व्हॅलिड असते. तर मृत्यूपत्र म्हणजे मृत्यूपत्र करणाऱ्याच्या जंगम मीन्स मुव्हेबल आणि इमुव्हेबल प्रॉपर्टीबद्दलची त्या हेतूची कायदेशीर घोषणा आहे. आता मृत्यूपत्राची अंमलबजावणी नेहमी मृत्यूपत्रकर्त्याच्या मृत्यूनंतरच होते आणि मृत्यूपूर्वी मृत्यूपत्राची मालमत्ता विखुरली गेल्यास ते कागदपत्र मृत्यूपत्र म्हणून ओळखले जात नाही. मृत्यूनंतरच्या will वैधतेला कायद्याच्या न्यायालयासमोर आव्हान दिले जाऊ शकते, परंतु विशिष्ट कालावधीतच, काही लिमिट आहे त्या लिमिटेशनमध्येच. त्यामुळे मृत्यूनंतरची will वैधता खूप महत्त्वाची आहे. आता मृत्यूनंतर विलला वैधता मिळेल का हा प्रश्न नेहमी सर्वांना पडतो. तर या प्रश्नाचे उत्तर पाहूया. मृत्युपत्र करणाऱ्याच्या मृत्यूनंतर मृत्युपत्राची अंमलबजावणी केली जाते. मृत्युपत्राचे मूळ उद्दिष्ट मृत्युपत्रकर्त्याच्या त्याच्या मालमत्ता मीन्स प्रॉपर्टी आणि इतर मालमत्तेच्या संबंधात इच्छेची अंमलबजावणी करणे हा आहे. मृत्युपत्रकर्त्याच्या मृत्यूनंतरच्या मृत्युपत्राच्या वैधतेलाही आव्हान दिले जाऊ शकते. सामान्य भाषेत म्हटले तर इच्छापत्र नोंदणीकृत असो वा नोंदणीकृत नसो, परंतु ते वैध असते. इच्छापत्र अंमलात येण्यासाठी लिमिट नाही, लिमिटेशन नाही. मृत्युपत्र करणाऱ्याच्या मृत्यूपासून 12 वर्षापर्यंत मृत्युपत्राला आव्हान दिले जाऊ शकते. 12 इयर्स लिमिटेशन आहे. आता ही केस आहे जमनादास विरुद्ध नवीन ठकराल. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या म्हणण्यानुसार काही पक्षकारांना दीर्घकाळ मृत्युपत्राची माहिती का नसावी याची कारणे असतील तर नॅचरल जस्टिस म्हणून दिवाणी न्यायाधीश 12 वर्षाची मर्यादा माफ करू शकतात, अन्यथा ते प्रभावित होईल.
आता मृत्युपत्र किती वर्षासाठी वैध आहे? तर पाहूया या प्रश्नाचं उत्तर. मृत्युपत्र करणाऱ्याच्या मृत्यूनंतर मृत्युपत्र वैध ठरते, मीन्स आफ्टर डेथ ते व्हॅलिड आहे आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी कोणताही अडथळा नाही. परंतु इच्छापत्राला आव्हान देण्यासाठी, चॅलेंज करण्यासाठी फक्त 12 वर्षाचा कालावधी आहे. आणि जर एखाद्या व्यक्तीला 12 वर्षानंतर आव्हान द्यायचे असेल तर त्याला विलंबाचे कारण द्यावे लागेल, मीन्स का डिले झालं त्याचे योग्य कारण द्यावे लागेल. इच्छापत्रातील मजकूर पूर्ण झाल्यावर मृत्युपत्र अंमलात आणले गेले असे मानले जाते. भारतीय कायद्यात मृत्युपत्रासाठी लिमिटेशन, या लिमिटेशनमध्ये कोणतीही अशी प्रोव्हिजन नाही. 12 वर्षाचा कालावधी संपल्यानंतर मृत्युपत्र कायमस्वरूपी असल्याचे म्हटले जाते. म्हणून आपण असे म्हणू शकतो की इच्छापत्र किती वर्षे वैध आहे आणि ते लाभार्थीच्या आयुष्यभरासाठी वैध आहे आणि ती कधीही लागू केले जाऊ शकते. मृत्युपत्र करणाऱ्याच्या मृत्यूनंतर मृत्युपत्र कसे कार्य करते तर पाहूया. मृत्युपत्र करणाऱ्याच्या मृत्यूनंतर मृत्युपत्राची अंमलबजावणी केली जाते आणि इच्छापत्राच्या अंमलबजावणीसाठी लाभार्थीला प्रोबेट अर्थात इच्छापत्राच्या अंमलबजावणीसाठी ऑर्डर मीन्स आदेश मिळणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला ते प्रूव्ह करावे लागेल की मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीने ते पूर्ण संमतीने केले आहे आणि कोणत्याही प्रकारच्या दबावाखाली ते नव्हते. नोंदणी नसलेल्या मृत्युपत्राच्या बाबतीत आणि जेव्हा मालमत्ता एखाद्या व्यक्तीला हस्तांतरित करायची असेल, मीन्स प्रॉपर्टी ट्रान्सफर करायची असेल, तेव्हा कायद्याच्या न्यायालयाकडून हे प्रोबेट आवश्यक आहे. आता इच्छेच्या अंमलबजावणीमध्ये कोणत्याही प्रकारची फसवणूक किंवा इतर गैरप्रकारांपासून संरक्षण करण्यासाठी हे प्रोबेट आवश्यक आहे. तसेच प्रोबेट मिळविण्यासाठी एखाद्या व्यक्तीला इच्छापत्राची सत्यता प्रूव्ह करणे आवश्यक आहे आणि ते कोणत्याही अनावश्यक प्रभावाशिवाय केले जाते. भारतीय उत्तराधिकार कायदा 1925 अंतर्गत नोंदणीकृत मृत्युपत्राच्या बाबतीत प्रोबेटची आवश्यकता नाही, कारण इच्छापत्र आधीच आहे आणि ते ज्ञात आणि सिद्ध आहे, प्रूव्ड आहे की ती व्यक्तीची शेवटची इच्छा आहे आणि कोणत्याही प्रकारच्या फसवणुकीचा कोणताही त्यात काही प्रकार नाही.
आता इच्छापत्र कालबाह्य होते का? तर नवीन इच्छापत्र तयार झाल्यास किंवा मृत्युपत्र करणाऱ्याने ते मागे घेतल्यास इच्छापत्र कालबाह्य होऊ शकते. इच्छापत्र अवाजवी प्रभावाखाली तयार झाल्यास किंवा फसवणुकीखाली तयार झाल्यास कालबाह्य होऊ शकते. अशा प्रकरणांमध्ये इच्छापत्र निरर्थक आहे आणि ते कालबाह्य झाले आहे किंवा अजिबात केलेले नाही असे मानले जाते. अन्यथा योग्य कायदे आणि तरतुदीनुसार केलेले मृत्यूपत्र कालबाह्य होत नाही. म्हणून आपण असे म्हणू शकतो की जोपर्यंत तो स्वतः एक्झिक्युटर किंवा एक्झिक्युटर स्वतः मृत्यूपत्राच्या कोणतेही विषय रद्द करत नाही किंवा लाभार्थीकडे जाण्यापूर्वी त्याचे मृत्यूपत्राचे अस्तित्व गमावले जात नाही किंवा कायद्याचे न्यायालय ते अवैध, बेकायदेशीर, शून्य, निरर्थक, लागू करण्यायोग्य घोषित करते. तर फ्रेंड्स, ही होती मृत्यूपत्राविषयी माहिती. Thank you.